मंगळवेढा ते अमेरिका, प्रतिमा जाधव यांनी कृषी उच्च शिक्षण शिकण्यासाठी गरुड झेप घेतली आहे.
मंगळवेढा तालुक्यातील महमदाबाद येथील एका लहान गावातून येणाऱ्या प्रतिमा जाधव यांनी अलीकडंच अमेरिकेसाठी उड्डाण केलं. प्रतिमा जाधव या तिथं त्यांच्या कृषी तंत्रज्ञान उच्च शिक्षणासाठी कम्युनिकेटिंग फॉर ॲग्रिकल्चर या युनिव्हर्सिटी अंतर्गत इंटरनॅशनल ॲग्रिकल्चर एक्सपिरियन्स प्रोग्रामसाठी Road View Dairy Holstein Farm, Wisconsin इथं गेल्या आहेत. त्यांनी यासाठी अनेक वर्षांपासून कठोर परिश्रम घेतले आणि अनेक अपयशानंतर त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. प्रतिमा जाधव या एका लहान शेतकरी कुटुंबातून पुढं आल्या. लहानपणापासूनच त्यांना शेती क्षेत्रामध्ये आवड होती. शेती क्षेत्रात काहीतरी नवीन करू इच्छित होत्या. त्यांनी कृषी विद्यापीठातून शिक्षण घेतलं. अनेक अपयशानंतरही त्यांनी हार मानली नाही, मनात जिद्द ठेवली आणि अखेर अमेरिकेसाठी व्हिसा मिळवण्यात त्या यशस्वी झाल्या. प्रतिमा जाधव यांच्या या यशाबद्दल गावातून आणि कुटुंबियांकडून आनंद व्यक्त केला जात आहे.